हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आता दहा वाजले, माझा स्वयंपाक पण करून झाला. तर काय भाजी बनवली मी तुम्हाला दाखवते. तर इकडे मस्त काळी शेवग्याची भाजी बनवली. मस्त अशी काळी शेवग्याची भाजी बनवली आहे आणि घरीच शेवग्याचं झाड आहे, काल पाडले होते आत्याने त्यांनी, तर त्याची मस्त अशी भाजी पण बनवली. तर सकाळी आत्या मामाने त्यांनी लिंब काढले होते, तर मामा चालले आता घेऊन गावामध्ये.
सांगायचं ना असं, आम्ही घरीच बसलो होतो.
मामा आता गावातच विकते आहे ना लिंब. हम्म. आणू सोनून ते पण गेल्या शाळेत.
त्याला आणलं ना
तर झोपातून उठली आणि खेळू राहिली तिची ती मस्तपैकी. तिला मी जायतच ठेवते, कारण की तिला डास चावती नाही आणि आपल्याला बी टेन्शन राहत नाही काही. मस्त खेळती ती पण. शिवन्या, ए शिवन्या, खेळती तू? हे बघा मस्त खेळू राहिली ती जाळीमध्ये. ए पिल्लू, शिवन्या इकडं जाऊ का मी? जाऊ जाऊ चालली मी आता. खेळ मग तू. हा, डोळे चोळू राहिली. <laughs> बाय बाय बाय, मी जाऊ मी जाऊ पिल्लू, बाय बाय. खेळा, मी जाळी पॅक करते आता. हा, खेळून घे, पॅक करते जाळी. मस्त झो खेळ नाही तर झोपून घ्या हा जाळीमध्ये. तर आता किती वाजले? दोन वाजले आणि रुपाताई ते आले जागरणासाठी आले इथं.
काय ग बाई पिल्लू, झोपातून आणली म्हणून बघ ती माझ्या ती या आत्या संग बोल बडबडी आत्या आहे ना.
तर आत्यान ते हम्म दोन वाजता आले आहेत, कारण की म्हणजे जागरणानिमित्त आले आहेत, भाऊबंदाचं जागरण इथं शेजारी.
आत्या पाहत नाही बाई आम्हाला.
तर संध्याकाळी टाइम नाही भेटत, त्यामुळे आत्ताच आले आहे दुपारी ना, आता परत जायचंय त्यांना. आणि पिल्लू पण उठले, <laughs> उठली ना ती, तुम्ही आले बरोबर उठती ती.
ती काय पाय ना, पण ती आजी कसली टोन नजर लावली बाबा तिने.
हम्म आत्या जास्त गप्पा मारते ना आता ती सोबत म्हणून.
काय ग बाई, आत्या काय काय तुझे काय पाहती का पाहत ही आत्या आहे, बडबडी आत्या आपली.
हम्म हा कशी पाहती ना. <laughs> आणून सोडून त्या शाळेत गेले.
लयच भारी झाले बाबाच्या आता बरे दिसते अशी. पहिले लयच भारी झाले.
तर इकडे चहा ठेवलाय मी त्यांच्यासाठी. उकळतोय मस्त, उकळायला ठेवलाय. तर झालंय आता चहा करून आणि आता त्यांना घेऊन जाते मी.
एक टायमाला जास्त पण अनुला कमी, मग मी आता तसंच धरलं.
<laughs> अहो पाहतीच आहे का?
ती काय उकारा ती मग मला चालल्या आहे का नाही बाई?
हा
झालं थोडा आणला.
थोडाच आहे, लई नाही.
हा, ते ढवळं घे, गुंडाळ बाळाचं नको दिसून दे, ढवळं घे ना असं.
काय?
हा इकडं कर. हा हा, अशी घे.
अच्छा अच्छा.
हा घे असं. हा धर घे असं.
फोटो घ्यायचा का फोटो? पिलू चाललं.
पिलाला चालवलं माझ्या घरी, तिकडे पाय ग.
हम्म.
एवढं लवकर घेऊन जाते का बाई? मग ती मी नाही दिले बरं का, तुझे पडेल होते दिले.
पैसे दिले का? <laughs>